आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. प्रचंड प्रतिसाद महायुतीच्या रॅलीला.
ये दादा, इकडे घे ना तू झेंडा. हा थोडा हात खाली घे दादा, थोडा हात खाली घे. आणि मला लवकर महत्वाचा. अतुल, अतुल, थोडा हात खाली घे अतुल. खाली घे ना अतुल.
शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
अतुल. हे मित्रा. डावकर साहेब, हे थोडं मोबाईल मागे घे, कोण तिकडे.
कदम साहेब, कोण साहेब?
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. इकडे इकडे इकडे.
इकडे बस, उद्या रॅली काढताय, तिथे सुरुवात होतीये प्रचार रॅलीची, काय परिस्थिती, उद्या ते सहभागी होतील का?
नाही, नाईक साहेब आणि पूर्ण नाईक कुटुंब हे पूर्ण ताकदीने या इकडे म्हस्के साहेबांच्या मागे उभे आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की फार मोठा मताधिक्य ते नवी मुंबईमधनं नरेश म्हस्केजी यांना देणार.
काय सांगाल, कशा प्रकारे मनसेचं काम असणार?
मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेबांनी आदेश दिल्याच्या नंतर आम्हाला कामाला लागावंच लागतं. ज्या दिवशी नरेश म्हस्केंची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी आम्ही स्वतः दिघे साहेबांच्या कार्यालयात जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या आणि त्या दिवसापासूनच आम्ही आमचं काम सुरू केलं होतं. आजपासून आम्ही ॲक्टिव्हली प्रचारात सहभाग घेतलेला आहे आणि लाखोंचं मताधिक्य नरेश म्हस्केंना दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
Maharashtra नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांचा कसा रोल असणार आहे याच्यामध्ये?
आम्ही ॲक्टिव्हली या सगळ्यात सहभाग घेणार आणि मी तुम्हाला पूर्ण खात्रीने सांगतो की आमचा शेवटचा मतदार काढेपर्यंत आम्ही यांच्यासोबत राहणार.